चला आता केक कटिंगला सुरुवात करतोय आपण.
Happy birthday.
आता बघताय आई सर्व मिक्स करून घेते बिर्याणी. भारी दिसते एकदम. सर्वजण बऱ्याच दिवसांनी म्हणजे आता गावाहून आल्याच्या नंतर बऱ्याच दिवसांनी आपली सर्व एकत्र पंगत बसलेली आहे. आई कसा आहे जेवण, कसा झालाय?
लय भारी भेटले, बिर्याणी लय भारी आहे.
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज ना tanvicha birthday आहे आणि आमच्या इकडे ना कोणाचा पण बर्थडे असला की आम्ही पूर्ण फॅमिली एकत्र येऊन तो सेलिब्रेट करतो. आता कसं कोण घरी नाही, पण संध्याकाळी सर्वजण येतील. आता सगळे कामावर वगैरे सर्वजण गेलेले आहेत आणि मेन आपला संध्याकाळचा बेत असणार आहे. आणि मला वाटतं दुपारी तनूचे फ्रेंड्स पण येणार आहेत, तर ते पण केक कटिंग वगैरे करतील सोबतच. तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे की आमच्या इथे कोणाचा पण म्हणजे आमच्या घरात बर्थडे असतो ना तेव्हा काही धमाल असते आणि आम्ही कशा प्रकारे सेलिब्रेट करतो. तर इकडे बघताय तनू आहे आज मस्तपैकी निघून रेडीच झाले बर्थडेची.
हा,
आणि आपली बघताय कारुताई इकडे आहे. तनू पहिलं तर हॅपी बर्थडे.
Thank you.
आज तनूचा बर्थडे आहे आणि आता सर्व तनू फ्रेंड येणार आहेत ना तुझी?
हा, कॉलेजचे.
कोणते कॉलेजचे आहेत की? कॉलेजचे आहेत ना.
हा.
आपल्या खारुताईचा आज पहिलाच म्हणजे बर्थडे अटेम्प्ट आहे, तो पण तनूच्या बर्थडेलाच आहे. तर मस्त मजा येणार आहे. आता सर्व आमची माणसं पण संध्याकाळी येणार आहेत, तर कार्यक्रम मेन संध्याकाळचाच आहे. आता खास करून तनूचे फ्रेंड केक वगैरे हा, त्याच्यामुळे आता केक कटिंग करणार आहे दुपारी.
हा, फ्रेंड्स येतात आहे म्हणून.
इकडे चिनू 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 चिनू
खूप मस्ती चालू झाली त्याची.
खायला घातलेलास, आता माझ्या खांद्यावर चढला.
हा, खाल्ले.
काढ काढ काढ. इकडे आता गावाला कसं फ्रूट वगैरे द्यायचो, पण आता मुंबईला काजू वगैरे खायला लागलाय तो. मस्ती चालूच आहे त्याची, दिवसभर मस्ती चालूच असते.
इकडून तिकडून इकडून तिकडून चालू.
हम्म तर इकडे बघताय आपली आता जेवणाची सुरुवात होते. इकडे काकी आहे, आकू आहे, आई आहे. आता आम्ही जेवायला बसतोय. आणि आज काकी काय दुपारचा बेत?
Chicken biryani.
Chicken biryani आहे ना दुपारच्या मस्तपैकी जेवणाला चिकन बिर्याणी.
हा,
रात्री काय काकी प्लॅन आहे?
चिकन बिर्याणी. रात्री मग आता दुपारनंतर ठरवूया.
<laughs> दुपारनंतर बघा, मग रात्रीच तुम्हाला कळेल केक वगैरे कटिंग झाल्याच्या नंतरला.
हा,
इकडे बघताय आपण बिर्याणी आणलेली आहे आणि आई आता सर्व ओपन करते. मस्त दिसते बघा.
एका साईडने.
हम्म चिकन बिर्याणीचा आज बेत आहे दुपारचा आपला. आता कशी घरी सर्व कोण नाही, संध्याकाळी सर्वजण येतील ना?
हो हो, संध्याकाळी येतील पप्पा वगैरे सर्व.
हा, मग तेव्हाच सर्व मेन आपल्या केक कटिंगचा वगैरे कार्यक्रम असणार आहे. आता बघताय आई सर्व मिक्स करून घेते बिर्याणी. भारी दिसते एकदम
भारीच असते यांची.
मस्त. काकी स्मेल येते ना, भारी सुगंध येतोय.
<laughs> भारी वाटते.
इकडे बघताय आता फायनली आपण जेवायला बसलेलो आहोत. बिर्याणी घेतलेली आहे इकडे आणि इकडे कोशिंबीर आहे मस्तपैकी दुपारचा बिर्याणीचा बेत. आता बसलेलो आहे सर्व, काकी आहे, आकू आहे, आई आहे, तनू नंतरला जेवणार आहे सर्व मित्र मैत्रिणींबरोबर. आता आपण जेवायला बसलोय, या सर्वांनी जेवायला. आम्ही दर टायमाला म्हणजे एकाच ठिकाणावर मागवतो ना काकी?
हम्म आपला बिर्याणीवाला एकच आहे, मग तो चांगलाच देतो पाहिजे तसे.
हा, कोणाचा बर्थडे वगैरे असला ना की तिथूनच मागवतो. टेस्ट करून बघूया कशी आहे. जबरदस्त आहे. ह्याची टेस्ट ना नेहमी सारखीच असते, म्हणजे दर टायमाला आम्ही नेहमी मागवतो ना सेम टेस्ट, एकदम भारी. हा चिकन आहे जबरदस्त. मंडळी बघताय अचानक भयानक पावसाची सुरुवात झालेली आहे. सकाळी ना ऊन पडला होता, पण आता दुपारी बघताय पावसाची सुरुवात झालेली आहे. भयंकर जोरात पाऊस लागतोय. तर इकडे ना आता सर्व तन्वीचे फ्रेंड्स पण आलेले आहेत आणि आता ना केक कटिंग आपण सुरुवात करतोय.
असं फिरव की असं फिरव.
बघताय केक आणला इकडे, मस्त आहे केक.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Tanvi. Happy birthday to you.
नवीन कपडे घाल जा आणि
काय?
जा नवीन कपडे घाल.
नवीन कपडे,
हेच नवीन कपडे.
कुठे हे जुने कपडे घातले तू.
हे नवीन कपडे दीदीच्या बर्थडेला नवीन कपडे नको.
जा लवकर घालून नवीन कपडे.
हे तर थांब.
हा लवकर जा पटपट,
नाही मी आता जाते पळून.
नको ना.
लवकर मस्त नवीन कपडे. केक कापायचा आहे ना खारुताई बरोबर केक कापणार ना?
नको.
नको काय नको, इकडे बघ, खारुताई बरोबर केक कापायचा आहे.
लवकर या नवीन कपडे घालून.
हा.
तर मंडळी आता ना आम्ही बाहेर आलोय आणि संध्याकाळची म्हणजे रात्रीची वेळ आहे आणि आम्ही चाललोय आता केक शॉप मध्ये. तनूच्या बर्थडे साठी खास केक आणायचा आहे. सोबत ना आकाश पण आहे इकडे बघताय. तर मंडळी फायनली आता आपण नागरदास रोडला पोहोचलेलो आहोत. तिकडे बघताय आपला मेट्रो स्टेशन आहे अंधेरीचा आणि ही पूर्ण ना इकडे खाऊ गल्ली आहे, म्हणजे फूड कॉर्नर आहे. इकडे वेगवेगळे पदार्थ मिळतात नाश्त्याला आणि ह्याच पूर्ण लाईनीला ना वेगवेगळे केक शॉप आहेत, ह्या साईडला आहेत. आपलं एक ठरलेलं शॉप आहे, बेकरी आहे, तिथेच आता आपण खास करून केक आणायला चाललोय. आता ना फायनली केक शॉपच्या इथे आलोय. हा इकडे केक शॉप आहे आणि बघूया कोणकोणता केक आहे. बघा इकडे ना मस्त मस्त केकची डिझाईन आहे. आता बघतोय आम्ही सिलेक्ट करतोय. आम्ही जास्त करून ना चॉकलेटचेच केक घेतो. कोणता को बघूया या दोघांपैकी?
या दोघांपैकी सेमच दिसतात दोन्ही.
बहुतेक ऑलमोस्ट डिझाईन सेम आहे. बघा हा पण मस्त आहे. आता केक आपण घेतलाय, चॉकलेटवालाच घेतलाय. आता ते नाव वगैरे लिहितात. आणि इकडे ना मस्त बेकरीमध्ये छान छान प्रोडक्ट मिळतात. आम्ही इकडेच नेहमी सर्व गोष्टी घेऊन जातो. बघा भारी भारी सर्व बेकरी प्रोडक्ट आहे. केक पण हे मस्त लागतो. बिस्किटा वगैरे, कप केक वगैरे सर्व आहे तिकडे.
चला फायनली केक घेतलेला आहे, आता केक घेऊन चाललोय घरी. चला मंडळी फायनली केक घेऊन घरी आलेलो आहे. आई पण आहे इकडे. आई आली सर्वजण?
हो आली दादा कामावरून.
हम्म.
आता केक कापूया. आधी फ्रीज मध्ये ठेवते थोडा टाइम.
शिकूदा आला?
शिकू पण आलाय.
आलाय ना? हा फ्रीज मध्ये ठेवून दे मग.
त्यांनी पण केक आणला नाही.
हो वरच्या साईड मग काय करता, मी पिशवी काढून ठेवतो.
अरे ह्याच्यात राहणार नाही वरती.
म्हणजे अजून ना थोडासा वेळ आहे, अजून पण टाइम आहे केक कापण्यासाठी. जवळपास दहाचा आपण टायमिंग, आता कसं यायला वगैरे वेळ लागतो ना सर्वांना, बरोबर ना? तर त्याच्यासाठी थांबलोय. मी काढतो, लावतो थांबे. हा को शिकूदा आणलाय ना केक?
हो, मोठी आताच घेऊन आली.
मोठे आले ना तिकडे?
हो.
आपण मग इथंच ठेव. कप केक आहेत का याच्यात?
हो.
हा काढ बघतो, जागा बनवतात ते फ्रीज मध्ये. आकू कप केक ओपन करतोय. कप केक आपण खाऊन टाकूया काय.
दोनच आहेत दोघांना.
दोनच आहे, दो दोघांना बरं होते, पण भारी आहे ते. आमच्या इथे ना म्हणजे केक बरोबर कप केक पण फ्री मिळतात, तर भारी मजा शिकू जायची इथे. तर आता टेस्ट करून बघूया कसं आहे. भारी दिसतोय हा. कसं आहे आकू?
चांगला आहे.
मस्त आहे ना? चॉकलेटचा आहे एकदम भारी लागतोय. तर मंडळी इकडे ना स्वीकार दादा पण आलेला आहे आता, आणि मोठे पप्पा पण आले तिकडे, दादा इकडे. इकडे मंडळी मोठे पण आले. मोठे ताई नाही आली मग?
नाही, ताईच नाही आली आज.
मागे आलेली ना दादाच्या बर्थडेला, मोठ्याचा पण बर्थडे एकसाथच होता दादा, तेव्हा आलेली ना.
हो, संघात तारखेला.
इकडे आई पण आले आता पूजेची थाळी घेऊन. बत्ती का लावायची आहे ना आई?
बत्ती करते.
तनू कुठे झाली बर्थडे गर्ल? निघताय वाटतं तिकडे.
मेकअप करते, मेकअप.
मेकअप करताय ना? इकडे बघताय केक आणलेला आहे आता इकडे. आपण इकडे हा खास मोठ्या आईने आणलाय आणि मोठ्या पप्पाने आणि शिकू दादा.
लॉलीपॉप आणतोय.
चला मांडणी
खाल्ल्या दोघांनी.
खाल्लं?
या दोघांनी खाल्लं.
हो, आम्ही खाल्लो कपकेक.
मला हवा होता. तिला पण आवडते.
अरे अरे दोनच होते ना.
दोनच भेटतात, दोनच भेटतात तिथं.
हो, आम्ही मला जाऊ दे, गपचूप खाऊया. चला आता पप्पा ओपन करतायत. काकी पण आले इकडे. काकी तनू कुठे राहिली? येत आहे ना? हे कुणी दिलं फ्लावर?
बाय तुला अवनीला नाही
मैत्रिणीने दिलं काय?
अरे किवीचा केक आहे.
तरी सांग.
कोणता? हा हे फालुदा आहे.
फालुदा आहे.
ही सुरी दे, सुरी दे. हा फालुदा आहे.
आता सर्वजण आता आलेले आहे तिकडे.
चालतंय रे सफेद.
काकी, आई, पप्पा, मोठे आई, तनू पण आले इकडे आता.
सफेद दे.
चले बस लवकर तनू, किती वाट बघत
दोन्ही पण मी कापतो नाही. याला लावा, त्याला लावा, तुम्ही त्याच्यावर लावा ना.
नको.
हे बघ, हुशार हुशारीगिरी दाखवता कशी असतात. ह्याला ह्याला सगळं डोकं लावणं असं बोलतात.
वा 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 वा.
तिथून घे ना, एवढा फिरून घेतोय.
आता
बा, हे लावा डोकं.
अरे, हे बघ, डोकं असं लावायचं.
अरे काय तुम्ही करता हो? काही कॅन्डल लावताना येत नाही.
जाऊ नको, चालूच ठेव.
ते मी लावते.
अरे पेट माझीच पेट माझीच पेट.
चला म्हणजे आता इकडे आपण सुरुवात करतोय.
केक कापून झाल्यावर टोप घेऊन ये डायरेक्ट इथे पत्राला आणलायस खाली.
डायरेक्ट टोपावर बसव.
त्यांचं इकडे डिस्कशन चालू आहे जेवणाचा, पटपट जेवायची तयारी चालू आहे.
लेग पीस कुणाला भेटेल तो विचार चाललाय सध्या.
हो, सर्वांना भुका लागल्या, आताच कामावरून आलेत ना.
आवाज ऐक.
इकडे आता आई ओढणी करून घेते.
हे जा कर.
सतरा झाली. बाय बाय, पुढच्या वर्षी अठरा, मग ड्रायव्हिंग लायसन्स.
सतरा वर्षाची झाली सगळं.
आता इकडे पप्पा करून घेतात. आमच्या इकडे प्रथा आहे, सर्व पुरुष मंडळी पण ओढणी करून घेतात.
आईनं ओळखली.
आता इकडे पप्पा करून घेतात.
झाले ना बस ना.
झाली किती जण झाली?
पाच जण.
झाली पाच जण.
सहा जण पुढे
केक खायचं साखर बस कर.
हे फोटो मारा आता.
खरं नाही.
हे ते विचार तनू.
चला. झाले ऑलमोस्ट सर्वजणांनीच ओढणी केलेली आहे.
अच्छा, हा, ते करा
या बटन लावायचं कधी पण.
जाऊन दे
तुमच्या बर्थडेला
तांदूळ लाव.
तांदूळची बघ ना, नाही बस झाले.
एक एक वाढ आहे. साखर बरं.
आकार मोठा.
चला आता केक कटिंगला सुरुवात करतोय आपण.
हे इथं.
चला आता त्यांना सुरू करूया, चला.
हा चालेल, हे सगळ्यांनी हात पकडा.
Happy birthday happy birthday to you. Ribbon होती.
Happy birthday
बाया.
बाया birthday. या तो पण का बे, तो पण का तो आम्ही
चला आता, चला आता केक वाटे चालू करा.
मग सगळ्यांचा हे.
चला आता केक खायला सुरुवात केली. सर्वजण आहेत इकडे, पप्पा, मोठे आई, आई.
काय मनी आहे.
केक कटिंग चालूच केलेलं आहे तिकडे. शिकुजा, कसा आहे केक?
मनी खायचं आहे.
फालुदा चांगला आहे. मी पण
फालुदा पण चांगला आहे आणि चॉकलेट मस्त होता, खायला मजा आली.
मी पण टेस्ट करून बघितला, फालुदाचा मस्त केक आहे. इकडे बघताय मस्त पैकी आज रात्री पण आपला बिर्याणीचा बेत आहे. एक नंबर. लेग पीस पण आहे काय? मला नव्हतं माहित.
हे, हे, लेग पीस ठेव.
अरे साईडला ठेवतोय.
भारी दिसतोय. आणि इकडे बिर्याणी आहे, मस्त स्मेल येते ना शुगुदा?
सुगंध एकदम मस्त येत आहे, एकदम टेस्ट एकदम खतरनाक असेल.
इकडे ना मस्तपैकी आपण चिकन टिक्का बिर्याणी मागितलेली आहे. आता मिक्स करून घेतो याच्यामध्ये.
जेवायला द्यायला लागलं. बसलेलं तर झोपले.
एक नंबर मस्त सुगंध येतोय.
खाली असतं ग्रेव्ही खाली असतं वर घे.
हमें एक साइड नहीं किया चाहिए आज.
हा.
तू काम केलंच बघ बाबा जरा.
भारी सुगंध सुटतोय आता.
वा बघ.
आता सर्वजण ना आम्ही जेवायलाच बसतोय.
म्हणजे वरती पण ग्रेव्ही टाकला नाही.
मग ही वेगळीच पद्धत आहे मग.
हो, वरती पण ग्रेव्ही आहे. चिकन टिक्का.
पहिल्यांदाच बघितलंय मी.
चला का मग आता माणसं कमी झाली आहेत दोन तीन.
हा, इकडे बघताय बिर्याणी बरोबर खाण्यासाठी रायता आहे, कोशिंबीर. आता सगळी दही वगैरे काकीने घालून घेतले, मस्त दिसतंय एकदम. चला तर मंडळी, इकडे आता आपण थाळी वाढलेली आहे. आज मस्तपैकी बघताय चिकन टिक्का बिर्याणी आहे. इकडे कोशिंबीर रायता घेतलेला आहे आणि हा आपला तंदुरी लेग पीस. आता सर्वजण आपण जेवायलाच बसलेलो आहोत. आको आहे इकडे, शिकुदा आहे, दादा आहे, मोठे पप्पा आहेत, मोठे आई आहेत, बारके पप्पा आहेत, तनू काकी, इकडे पप्पा आहेत, इकडे आई आहे. सर्वजण बऱ्याच दिवसांनी म्हणजे आता गावाहून आल्याच्या नंतर बऱ्याच दिवसांनी आपली सर्व एकत्र पंगत बसलेली आहे. कसं आहे शिकुदा?
मस्त आलाय.
मस्त आहे ना? आको, लेग पीस कसा होता?
छान आहे, मस्त
आता सगळ्यांना खायचे माग
हा,
मस्त होता.
आहे,
आकूचा लेग पीस एकदम फेवरेट आहे. काय बोलतो साई?
माझं नाही, तनूचा जास्त.
सर्व खायचे मागात भुका लागल्या, ते कोण बोलायला तयार नाही.
हो, आता कसं सर्व दमून बघून संध्याकाळी घरी येतात, मग सर्वांना भुकाच लागलेल्या असतात.
झालं त्यांचं भांडण.
किती वाजले?
आमची मस्त एकदम पंगत बसलेली आहे.
हे चाळीस चाळीस नाही आहे त्याचं काय?
एक मान एक आमची कमी आहे ना, तो वेगळा जरा वाटतं आम्हाला.
हो, ताई एक मिसिंग आहे फक्त. हो,
व्हिडिओ कॉल कर हा.
व्हिडिओ कॉल कर तिला,
हे चाळीस पण
हं?
पुढच्या वर्षी कमी
करा व्हिडिओ कॉल.
तर नंतर जेवण खाऊन आता करू.
व्हिडिओ कॉल कर ताईला.
नको आता करा.
जेवतानाच करायचं.
जेवताना करायचा.
हम्म, जेवायला या.
बसेल बसेल नको करू.
<laughs> हो, ते पण आहे.
हा, लढू बाई. नको. लढू दे.
आई, कसा आहे जेवण, कसा झालाय?
लय भारी भेटले बिर्याणी, लय भारी आहे.
यायला पाहिजे का नाही?
हम्म
तू कर.
किती वाजले वाजले?
सकाळी आपण अलग मागितलेली, आता रात्री अलग मागितले, चिकन टिक्का मागितले, एकदम छान झाले.
तो पाहिजे.
या सर्वांनी आता जेवायला मी पण टेस्ट करून बघूया कशा प्रकारे ही नवीन बिर्याणी येते.
बरं दादा.
इकडे तंदुरी लेग पीस होता, मस्त लिंबू पिळून घेऊया.
तनून खाल्लेला, तनू खाल्लेला.
लिंबू पिळून एकदम छान लागतो. चला आता लेग पीस टेस्ट करून बघतोय कशा प्रकारे झालेला आहे तो. एकदम मस्त दिसतोय, भारी टेस्ट आहे एकदम. चला आता बिर्याणी टेस्ट करून बघूया. इकडे मस्तपैकी रायता घेतलाय, रायत्याबरोबर एकदम जबरदस्त बिर्याणी लागते.
हा रायता मस्त आहे खायचं.
नको
आणि हा इकडे चिकनचा पीस बघताय, भारी एकदम बिर्याणी दिसते. टेस्ट करून बघूया चिकन टिक्का बिर्याणी,
त्यांचं काय करू लागतं.
त्या नाही वाजले.
जबरदस्त आहे. सकाळच्या बिर्याणीपेक्षा ही पण बिर्याणी एकदम भारी आहे, त्याच्यापेक्षा तर मस्त टेस्ट आहे. आणि रायत्याबरोबर ना एकदम छान लागते. आणि तू कुठं होतीस? केक कापाय का नाही आलीस? हा,
झोपली ना
झोपलीस ना तू?
तू? आधी केक कापा का नाही आली? झोपली ना? हा, लवकर झोपली का तू? तुला बोली झोपू नको,
आम्ही कापला मग केक, तू आलीसच नाही.
तुला बोली झोपू नको ना, तरी पण झोपली तू. हा,
आता केक संपला.
आता केक संपला, मग आता काय करायचं? आता काय करायचं सांग मला.
तर मंडळी इकडे बघताय, या खास अवनीसाठी ना आपण केक ठेवला होता. अवनी कशी झोपली त्याच्यामुळे मग ती बर्थडेला यायलाच नाही मिळालं.
हे मला दे.
ए बघ मोठा घेताय कशी. हा,
दोघांनी वाटून कुठून खायचं काय सांगताय?
इकडे आद्विक पण आलाय आणि अवनी आहे, दोघांची मजा झाली बाकी ना.
तिच्यासाठी मी ठेवलं, ती झोपली रात्री ना.
हम्म कसं आहे अवनी, सांग आधी, आवडला काय? हा
हा हा. कशी खाते ग तू भातासारखी?
आवडला? तर मंडळी, फायनली तन्वीचा वाढदिवस छान प्रकारे सेलिब्रेट झालेला आहे आणि आज आपल्या घरातील सर्वजण आले होते. म्हणजे आपण एकत्र सर्व बेत केलेला आहे, जेवणाचा असो, बर्थडेचा असो, आणि अतिशय छान प्रकारे बर्थडे सेलिब्रेट झाला. आणि तुम्हाला पण आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळालं की आमच्या घरामध्ये बर्थडे असला की काय धमाल असते, सर्वजण एकत्र येऊन काय गप्पा गोष्टी करतात. तर मंडळी, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.